मध्ये सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. मैत्रिणींनो, आज आपण ब्लाऊजचं मेजर कशा पद्धतीने घ्यायचं ते पाहणार आहोत. आणि त्या अगोदर मी तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगते. कालचा व्हिडिओ आपण पाहिला असेलच. त्या व्हिडिओमध्ये काय केलं आपण, हे टेपचं मेजर घेतलं, अर्धा पाव, पाऊन, एक, 1.25, 1.5, 2, 1.75, 2 हे मेजर आहे. कालच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलंच असेल. आणि ज्या मैत्रिणींनी पाहिलं नाही तर त्या मैत्रिणींनी जाऊन आपल्या चॅनलवर जाऊन तो व्हिडिओ पहा आणि त्यानुसार ब्लाऊजचं मेजर कशा पद्धतीने घ्यायचं आपल्याला. जर आपल्याला हा टेप समजला तर आपल्याला ब्लाऊजचं मेजर एकदम सोप्या पद्धतीने घेता येतं, हे लक्षात ठेवा. तर मी तुम्हाला आता काय सांगणार आहे, ब्लाऊजचं मेजर कसं घ्यायचं. जस्ट आता मला कस्टमरचं काय आली ब्लाऊज आलाय, दोन ब्लाऊज आलेले आहेत शिवायला आणि हा त्या ह्या पिशवीमध्ये निघालेला हा ब्लाऊज आहे मेजरचा. आणि हे दोन ब्लाऊज मला काय झालेलं आहे, कस्टमरनी दिलेलं आहे. हे दोन ब्लाऊज स्टिचिंग करायचे आहेत. तर मैत्रिणींनो, आता मला ह्या ब्लाऊजचं माप घ्यायचं होतं. मला वाटलं की तुम्हाला पण माप घेता आलं पाहिजे. मी ह्या ब्लाऊजचं मेजर काय करते, एका पेजवर वहीवर लिहून घेते. आता हे वहीवर पेजवर लिहून घेते, पण आपण कोणकोणती मापं घेणार आहे ह्या ब्लाऊजवरून ते आजच्या व्हिडिओमध्ये पाहायचं आहे. ज्या मैत्रिणींनी आपल्या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, लाईक करायचं आहे आणि जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. ज्या मैत्रिणी नवीन शिकत आहेत, ज्यांना ब्लाऊजचं मेजर जमत नाही किंवा चुकतं, मेजर घेताना ब्लाऊजचं मेजर चुकतं, तर त्या मैत्रिणीसाठी खूप महत्त्वाचा हा आहे व्हिडिओ, खूप महत्त्वाचा आहे. तर प्लीज मैत्रिणींनो, आपल्या व्हिडिओला नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. सबस्क्राईबचं बटन दाबा आणि त्याच्या पुढे जे बेल आयकनचं बटन असतं ना ते सुद्धा दाबून ठेवा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की लगेच तुमच्यापर्यंत येईल. तर मग आता आपण ह्या ब्लाऊजवरून आता आपण मेजर घ्यायचं. आता त्याच्यासाठी आपल्याला काय हवंय ते पण दाखवते. ब्लाऊजची उंची, छाती, कंबर, बाही उंची, दंडघेर, पुढचा गळा आणि मागचा गळा, ह्या गोष्टी ब्लाऊजमध्ये खूप महत्त्वाच्या असतात. आणि त्या काय करणार आपण ह्या ब्लाऊजवरून पाहून मेजर करून मग याच्यावर लिहिणार आहोत वहीवर. तर हा व्हिडिओ मैत्रिणीने लास्टपर्यंत पहा आणि मेजर कसं घ्यायचं ते पण तुम्हाला समजेल. आणि चला आजकाल करूया, आता आपल्या ह्या छानशा व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, आता हे ब्लाऊज पीस आहे, मला आता कटिंगच करायचे, मेजर घेत होते, म्हणलं तुम्हाला पण समजेल व्हिडिओ मेजर कसं घ्यायचं हे पण समजेल आणि ब्लाऊज पण परफेक्ट कटिंग करता येईल. जर मेजर आलं तर blouse परफेक्ट कटिंग करता येतो. तर आता काय करूया, आपण ब्लाऊजचं मेजर घ्यायला सुरुवात करूया. हा आहे कटोरीचा ब्लाऊज, दिसत असेल तुम्हाला, हा कटोरीचाच ब्लाऊज आहे. आणि आता आपण पाठीचा भाग उघडा, म्हणजे पाठीचा भाग करून आपण अगोदर आपण कुठून मेजर घ्यायचंय, पाठीच्या भागापासून मेजर घ्यायचंय. तर मैत्रिणींनो, व्हिडिओ पहा, स्किप न करता पूर्ण पहा. आणि व्हिडिओला खूप वेळ होतोय कारण की खूप टाइम झालाय, मला व्हिडिओ शूट करता आला नाही, मला जास्त काम होतं दुसरं, त्याच्यामुळे व्हिडिओ काढताच आला नाही. तर मी आता व्हिडिओ शूट करते आणि तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचवण्याचा प्रयत्न करते. आता आपण काय करूया, बॅक साईड घेतलेली आहे. आता ह्या बॅक साईडचा आपण मेजर घेऊया. आता बॅक साईडचे मेजर घेताना कोणती काळजी घ्यायची आहे, हे जे दोन्ही शोल्डर, हे पहा, हे जे शोल्डर आहे ना जोडलेलं, तिथून तर हा आपण टक्स घेतलेला असतो, पाठीचा टक्स आहे ना, तिथपर्यंत आपल्याला मेजर मोजून घ्यायचं ह्या टेपच्या सहाय्याने. आता टेपचं हे जी म्हणजे हे लोखंडाचं जे टोक असतं ना, ते काय करायचं आहे आपल्याला, जिथं आपण शोल्डर जॉईन केलेलं आहे ना तिथं ठेवायचं आहे आणि इथपर्यंत ते टेप असं ह्या पद्धतीने मोजायचं आहे. आता आपण पाहूया ब्लाऊजचं माप कशा रीतीने आहे ते. आता ब्लाऊजची म्हणजेच आपण ब्लाऊजची पाहणार आहोत उंची. तुम्ही पण काय करायचं असं वहीमध्ये मी जसं ह्या पद्धतीने मापाचं आखून ठेवलेलं ना, लिहून ठेवलंय, ह्या पद्धतीने लिहून ठेवायचं आणि ब्लाऊजचं मेजर करून घ्यायचं. चला मग काय करते आपण पाठीचा भाग मोजून घेऊयात. आता पाठीचा भाग किती आहे ते पाहू. काय करायचंय, व्यवस्थित सरळ करून घ्यायचंय ब्लाऊज अगोदर आणि मग मेजर मोजायला सुरुवात करायची. तर पहा ब्लाऊजची पूर्ण उंची आलेली आहे 12.5 इंच. तुम्हाला दिसत असेल 12.5 इंच ब्लाऊजची पूर्ण उंची आहे. तर पुन्हा दाखवते ब्लाऊजची उंची किती आहे. पहा 12.5 इंच आपल्या ब्लाऊजची पूर्ण उंची आहे, इथं आलेलं आहे की नाही. तर मग आता ब्लाऊजची उंची झाली 12.5 इंच. मग वहीमध्ये स्टेप बाय स्टेप लिहून ठेवायचं, उंची आहे 12.5 इंच. आता ह्या उंचीमध्ये आपल्याला पेपर कटिंग करताना किती इंच घ्यायचं, 1 इंच. तर मग 12.5 मध्ये 1 इंच घेतलं तर 13.5 इंच आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे. व्यवस्थित दिसतं का तुम्हाला, पाहू शकता 13.5 इंच ब्लाऊजची उंची घ्यायची. आता आपण काय करूया, ब्लाऊजची घडी पाहूया. तर घडी कशी पाहायची, तर पहा आता ह्या ब्लाऊजला काय लावलेलं आहे म्हणजे गुंड्या आणि इकडं काजा बनवलेला आहे. ज्या बाजूने काजा बनवलाय किंवा ज्या बाजूने आपण हुक लावतो त्या बाजूने काय करायचं, आपल्याला ब्लाऊजची घडी मोजायची असते किंवा छाती मोजायची असते. तर आता ह्या ब्लाऊजची छाती किती आहे ते पाहून घेऊ. अगोदर व्यवस्थित काय करायचं, आपल्याला ब्लाऊज सेट करून घ्यायचा आहे. हा व्यवस्थित ब्लाऊज सेट करून घेतलाय आपण. आता ब्लाऊजची घडी मोजून घेऊया. आता ह्या टोकापासून इथून तर ह्या टोकापर्यंत मोजायचं आपल्याला ब्लाऊज कितीचा आहे. तर हा ब्लाऊज आहे 8.75 घडीचा, म्हणजे 35 छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे. तुम्हाला दाखवते मी, हे पहा 35 छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे हा.
35 नाही, 9 आहे, 9. इकडं हे पहा, इथं काय केले आता, हा जो ब्लाऊज आहे ना त्याची शिलाई उघडेल इकडची बाजूची. हे पहा, इथपर्यंतच अर्धी शिलाई, इकडे शिलाईच नाहीये. तर मग आपण पूर्ण आता शिलाईपर्यंत पुन्हा ब्लाऊज मोजून घेऊ. असं होऊ शकतं कधी कधी कस्टमरना असा ब्लाऊज आणतात, मी पण पाहिलं नव्हतं, मी आत्ताच उघडा केलेला आहे आणि मग तुमच्याबरोबर शेअर करते हे माप कसं घ्यायचं ते. आता पुन्हा एकदा पाहूया आपण. ब्लाऊजची घडी आहे 36 आहे 9. आता आपण पाहिलं की नाही तिथं उघडलेलं बाजू होती, कारण की त्यांना ब्लाऊज पॅक झाला असेल त्याच्यामुळे काय केलं त्यांनी, ते ब्लाऊजची ती फिटिंग आहे ती उघडली. मग ब्लाऊजची पूर्ण घडी आहे 9 इंच, म्हणजे 36 इंचाचा ब्लाऊज आहे हा. किती? 9 इंचाचा, म्हणजे 9ची मी मग कालच्या पण व्हिडिओमध्ये दाखवलं होतं, 9चा डबल करायचा तो किती येतो 18, आणि 18चा पुन्हा डबल करायचा 36 येतो. हे पा पूर्ण दाखवते, 18चा डबल केला 36 येतो. आणि हे पा इथं आपण 18चं टोक घेतलेलं इथं, हे पा इथं, म्हणजे हा ब्लाऊज आहे 36 छातीच्या मापाचा. मग आपण काय करायचं, 36 छाती असं लिहायचं, छाती 36, आणि घडी घेणार आहोत आपण, एक भाग घ्यायचा आपला 9 इंच, त्याच्यामध्ये शिलाई मार्जिन 1.5 इंच घ्यायचं. आता हे 1.5 इंच म्हणजे किती, तर पहा हे इथून ह्या टोकापासून तर इथपर्यंत 1 इंच आणि ह्या टोकापासून ही मधली जी रेष आहे ना मोठी, तिथं झालं 1.5 इंच. मग इतकं आपण घ्यायचं जास्तीचं शिलाई मार्जिन. आता घेऊया कंबर. आता दोन पद्धतीने कंबर मोजते मी, तुम्हाला दोन्ही पद्धती दाखवते कंबर मोजण्याच्या. तर मग आता कंबर कशी मोजायची, तर आता ज्या बाजूने आपण आता मेजर मोजलं की नाही, इकडून मेजर मोजलं की नाही, जिकडून काजे बनवले त्या बाजूने, मग त्याच बाजूने काय करायचं आपल्याला ब्लाऊजची कंबर मोजून घ्यायची. आता ही कंबर किती आहे ते आपण चेक करू. आता ही कंबर किती भरलेली आहे आपली, 7.25 इंच, 29 7.25 म्हणजे 7 वर 2 पॉइंट आहे, 2 रेषा, 7 वर 2 रेषा आहे, म्हणजे किती 29 छातीच्या मापाचा ब्लाऊज आहे. म्हणजे आपण लिहून ठेवायचं अगोदर, एक बाजूला कंबरचं माप किती आलं आपलं 7.25 इंच, 7 वर 2 रेषा म्हणजे 7.25 इंच. त्याच्यानंतर आपण आता दुसऱ्या पद्धतीने, ही एक पद्धत झाली आपण ही कंबर मोजायची की नाही, आता आपण दुसऱ्या पद्धतीने मोजून घेऊ. आता ही पूर्ण ब्लाऊज ज्या बाजूने आपण आता काजे केले आहेत ना त्या बाजूने मोजायला सुरुवात करू बरं का. मग ती पूर्ण कंबर किती भरतीये ते पाहू, म्हणजे आपल्याला मेजर पण समजेल पूर्ण कंबर किती आहे. जर आपली चूक झाली एक बाजूची कंबर मोजताना, कधी कधी काय होतं पुढचा भाग लहान असतो किंवा मागचा भाग लहान असतो, असं होऊ शकतं. तर पहा मैत्रिणींनो, बरोबर 29 कंबर आहे ब्लाऊजची. म्हणजे आपण जे पहिलं मेजर घेतलं ना कमरेचं एका भागाचं, ते एकदम परफेक्ट आहे. म्हणजे आपली ब्लाऊजची कंबर आहे 29, म्हणजेच आपला त्याचा एक भागाला 7.25 इंच. आता बाही उंची, तर बाही उंची पाहू आपण.
आता बाही उंची कोणत्या पण बाजूने मोजली तरी चालेल. तर आपण काय करू, ह्या बाजूने मोजते मी बाही उंची किती येते. व्यवस्थित बाही सरळ करून घ्यायची, व्यवस्थित ठेवून घ्यायची आणि इथून जिथपर्यंत आपण शोल्डर जॉईन केलेलं आहे तिथपर्यंत मोजून घ्यायचं. ते आहे 6.75 इंच, 6.5 व 2 रेषा म्हणजे बापा इथं 6.5 व 2 रेषा म्हणजे इथं 6.75 इंच आपली काय आहे बाही उंची आहे. 6.75 इंच म्हणजे 6.5 वर 2 रेषा म्हणजे 6.75 इंच. आता याच्यामध्ये आपल्याला आता हे जे ब्लाऊज आहेत की नाही ते काय करायचे, मला साधे शिवायचे आहेत, म्हणजे त्याला अस्तर न लावता शिवायचे आहेत. मग आता मी याच्यामध्ये काय करणार आहे, बाही उंचीमध्ये 1.5 इंच ऍड करणार आहे, 1.5 इंच. मग आपली किती बाही उंची होणार आहे तयार पूर्ण, 6 7 8 8.25, किती 8.25, 8वर 2 रेषा म्हणजे आपण पूर्ण बाही उंची किती घेणार आहे 8.25 इंचची. आता आपल्याला पाहायचंय दंडघेर, बाहीचा दंडघेर किती आहे तो. आता ह्या बाहीचा दंडघेर पाहू आपण किती घ्यायचा आहे तो. आता हा दंडघेर कसा मोजायचा, किती मोजायचा ते पहा. 5 इंच किती आहे दंडघेर, 5 इंच तुम्हाला दिसत असेल. आता दंडघेरामध्ये काही मिळवायची गरज नाहीये, परफेक्ट आपलं दंडघेर 5 इंच. जास्तीचं आपण जेव्हा बाही कटिंग करतो ना आपोआपच जास्तीचं मार्जिन येतं त्याच्यामध्ये. आता पुढचा गळा, आता आपल्याला काय करायचंय, पुढचा गळा मोजायचा आहे. तर पुढचा गळा सुद्धा कोणत्या बाजूने मोजायचे, ज्या बाजूने आपण काजे केले ना त्याच बाजूने आपल्याला पुढचा गळा मोजून घ्यायचा आहे. तर पुढचा गळा मोजूया आता आपण किती तो, ज्यापासून शोल्डर आहे ना आपलं शोल्डर जिथून जॉईन केलेलं आहे तिथून आपल्याला गळा मोजायचा आहे. तर आता हा गळा आहे 6 इंचाचा तयार. पहा 6 इंचाचा काय गळा एकदम परफेक्ट तयार आहे. तर मग आपण काय करू, गळा उंची 6 इंच घेऊ, गळा पुढचा गळा 6 इंच. आता जेव्हा आपण ब्लाऊज कटिंग करू ना त्यावेळेस काय करायचं, त्याच्यात अर्धा इंच मिळवायचं. मग आपण पूर्ण गळा कटिंग करताना 6.5चा कट करणार आहे. आता मागचा गळा, आता मागच्या गळ्याच्या पण 2 पद्धती आहेत. मागच्या गळा कसे मोजायचे त्याच्या पण 2 पद्धती आहेत माझ्याकडं. तर पहा पहिली पद्धत कशी आहे. तर मी काय करते, ही जी पाठीची पट्टी शिल्लक राहिलेली ना ती मोजून घेते. तर पहा पाठीची पट्टी किती शिल्लक आहे, किती 5.5 इंच तुम्हाला दिसत असेल.
पाठीची पट्टी 5.5 इंच शिल्लक आहे. हे पहा, 5.5 इंच पाठीची पट्टी शिल्लक आहे. मग आपण काय करायचं, मागचा गळा मी काय केलं, खालून वर मोजला की नाही, मग असं लिहून ठेवायचं, खालून वर 5.5 पट्टी. हां, आणि दुसरी पद्धत दाखवते आता. हा जो मागचा गळा आहे ना तो असं ठेवून घ्यायचा व्यवस्थित, शोल्डरचं व्यवस्थित जागा ठेवून घ्यायची, पूर्ण सेट करून घ्यायचा ब्लाऊज व्यवस्थित. आपण आज असं व्यवस्थित अंथरतो ना तसा आथरून घ्यायचा आहे व्यवस्थित पद्धतीने असा, आणि मोजून घ्यायचं आहे किती. तर पहा, तर जो मागचा गळा आहे तो 5.75 इंचाचा आहे, 5.75 इंचाचा. तर हा गळा आहे 5.75 इंचाचा मागचा गळा. म्हणजे पहा, आपण दोन पद्धतीने गळे मोजलेत. मागचे 5.75 इंच म्हणजे 5.5 वर 2 रेषा म्हणजे किती, 5.75 इंच. तर अशा पद्धतीने मैत्रिणींनो आपण आपला ब्लाऊजचं मेजर घेतलेलं आहे. तुम्हाला पण हा व्हिडिओ नक्कीच समजला असेल. कशा पद्धतीने टेप समजला तर आपल्याला ब्लाऊजचं मेजर पण घेता येतं आणि सर्व गोष्टी क्लिअर पण होतात कशा पद्धतीने मेजर घ्यायचं. आता हेच मेजर घेऊन आपण ब्लाऊजचं जे किंवा आपण अस्तर पण कटिंग करू शकतो आणि पेपर कटिंग पण करू शकतो, त्याबद्दल काही वादच नाही. तर ह्या पद्धतीने आपण मेजर घ्यायचं आहे आणि ह्याच पद्धतीने अगोदर वहीत लिहून घ्यायचं आहे. आणि मैत्रिणींनो चला आता आपण काय करूया, हा व्हिडिओचा शेवट करते. आणि ज्या मैत्रिणींनी माझे व्हिडिओ पाहिलेत ना त्यांचं खरंच मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि कमेंट करायला विसरू नका मैत्रिणींनो. आणि तुम्ही पण असे व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनचं बटन नक्की दाबा. आणि हे आता मी ब्लाऊज कटिंग करून घेतीये. चला मग भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची पण काळजी घ्या आणि आपल्या चॅनलवर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. चला मग भेटूया अशाच एका नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye.